Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आले आहे फ्लावर. तर तुम्ही बघता क्षणी किती आकर्षक आणि सुंदर दिसत आहे. अगदी मोजक्या तीन ते चार साहित्यात आपल्याला भन्नाट अशी चव देणारी रेसिपी बनवायची आहे. तर चला डाळ फ्लावरची मस्त रेसिपीला सुरुवात करूया. फ्लावर हा पाव किलो फ्लावर आहे, पाहू शकता एकदम फ्रेश फ्लावर मार्केटमधून आणलेला आहे. प्रथम आपल्याला साईडचे पानं कट करून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे एकदम मस्त असा आपल्याला हाताने तोडून घ्यायचा आहे. पण तोडून घेते वेळेस आपल्याला पाहायचं आहे काही कीटक वगैरे आहेत का, तर तसा काही दिसत नाही कारण एकदम फ्रेश आणलेला आहे. आता मी कट करून घेते. तुम्हाला हवे त्या मी थोडासा मोठाडच कट करणार आहे. मस्त असा कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता अगदी टिफिनसाठी झटपट आपल्याला डाळ फ्लावर करायचा आहे. तर मी मोठा फ्लावर कट करत आहे. अशा प्रकारे आता पूर्ण मी फ्लावर कट करून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता मी ह्याचे दे देठही घेतलेले आहेत भरपूर असे. अशा प्रकारे अतिशय मोठा असा मी फ्लावर कट केलेला आहे. फक्त मी पाव किलोतले हा पान आणि एवढं काढलेलं आहे. तर अशा प्रकारे मोठं कट करून घ्यायचं आहे. एक वाटी घेतलेले आहे, दोन ते तीन चमचे हरभरा डाळ घेतली आहे. ही भिजू घालायची आहे आपल्याला अर्धा तास. त्या कंडिशनमध्ये अर्धा तास भिजू घालायचे आहे. एक कांदा कट केलेला आहे, एक टमाटर, अर्धच टमाटर कट केलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि आता आपल्याला अर्धा इंच आले घ्यायचे आहे. माझ्याकडं ऑलरेडी लसणाची पेस्ट आहे म्हणून मी पेस्ट यूज करणार नाही. आता हे पूर्ण सारण आपल्याला मिक्सरमध्ये ह्या मिक्सरच्या बाउलमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. अगदी झटपट टिफिनसाठी फास्ट आणि टेस्टेड ही रेसिपी आहे. सकाळच्या धावपळीत तुम्ही ही रेसिपी करू शकता. तर आता आपण ह्याला ग्राइंड करून घेऊ. हे सारण मिक्सरवर बारीक करून घेते. फाईन अशी पेस्ट केली नाही तर मी मीडियम पेस्ट केलेली आहे. सुरू केलेलं आहे, कढई ठेवलेली आहे पसरट अशी. तेल अगदी आपल्याला मोजकं घालायचं आहे. मी दोन माप तेल घातलेलं आहे, जास्त तेल घालायचं नाही. प्रथम मी अर्धा चमचा मोहरी घालत आहे. मोहरी कधीही जिरेच्या अगोदर घालायची आहे कारण त्याला तळण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे प्रथम मोहरीच घालायची आहे. तुम्हाला एक खास टिप सांगते. आणि मोहरी तडतड व्हायली कीच आपल्याला थोडीशी जिरे घालायचे आहे, कारण जिरेला तेवढा वेळ लागत नाही पण मोहरीला वेळ लागतो. आणि हे दोन्ही तडतड करत असतील तेव्हा आपल्याला कढीपत्त्याचे दहा ते बारा पानं टाकायचे आहेत आणि गॅस लो करायचा आहे. आता मी मिक्सरमध्ये बारीक केलेलं सारण मी ह्याच्यात घालत आहे. कढईत कढईत आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि मस्त असं आपल्याला हलवत राहायचं आहे. अगदी लो गॅसवर करायची ही प्रोसेस, जेणेकरून मस्त रशी उतरली जाते. पाहू शकता तुम्हाला अगदी ओबडधोबड कांदा दिसत असेल, कारण मी जास्त बारीक पेस्ट केलेली नाही. जर बारीक पेस्ट करचाल तर तेवढी खास टेस्ट लागणार नाही. मी मीडियम सारण केलेलं आहे. आता दोन मिनिटं आपलं सारण तळून झाले की काळा इसूर घालायचा आहे, घरी बनवलेला खास, मस्त टेस्ट येते. भरपूर असा टाकलेला आहे मी, कारण आमच्या घरात झणझणीत भाजी लागते. आतापर्यंतच्या रेसिपीवरून तुम्हाला लक्षात आलं असेल की घरात झणझणीत भाजी लागते. पाहू शकता मस्त असा काळा इसूर आपला तळून झालेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे. पण ही प्रोसेस करताना लक्षात ठेवायचं आहे, गॅस लोच करायचा आहे आणि मस्त मस्त लो गॅसवर अशा प्रकारे सारण हलवत राहायचं आहे. आता हा फ्लावर मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. स्वच्छ धुवून झालेला आहे. आता मी फ्लावर कढईत टाकून घेतलेला आहे आणि ही लसण पेस्ट मी टाकत आहे. ऑलरेडी माझ्याकडे केलेली होती. आता हे पूर्ण सारण आपल्याला परतून घ्यायचं आहे हे मसाल्यात. पाहू शकता किती सुंदर फ्लावरला मसाला मॅच झालेला आहे आपला. अशाच प्रकारे अगदी दोन मिनिटं आपल्याला हलवत राहायचं आहे. दोन मिनिटांनंतर आपण डाळ भिजत घातली होती, ह्याच्यातलं पाणी काढून घेते मी. आता ही डाळ घालून घ्यायची आहे आपल्याला. अगदी मोजक्या साहित्यात भन्नाट चव देणारी ही रेसिपी आहे. पहा अशा प्रकारे खालीवरी करून घ्यायचं आहे. आता मी धने पावडर घालत आहे. थोडीशी धने पावडर घालायची आहे. जास्त मसाला घालायचा नाही, ऑलरेडी आपल्याकडे काळा मसाला आपण यूज केलेला आहे, त्यात भरपूर असं सामान होतं मसाल्याचं. मिक्सरच्या बाउलमध्ये मी कोमट पाणी घालत आहे. कोमट पाणीच शक्यतो भाजीत यूज करायचं आहे आणि ते सारण जे मिक्सरच्या भांड्याला चिटकलं होतं ते मी विसळून घालत आहे. कधीही भाजीत कोमट पाणी यूज करायचे आहे, जेणेकरून भाजी वितळली जात नाही, त्यामुळे कोमट पाणी घालायचं आहे. आणि मस्त अशी पहा दिसताक्षणी किती सुंदर भाजी दिसत आहे. आता आपल्याला हे सारण शिजू द्यायचं आहे, लो गॅसवर शिजू द्यायचं आहे. अशा कंडिशनमध्ये दोन मिनटं झालेले आहेत, पाहू शकता अगदी छोटे छोटे बुडबुडे येत आहेत. तर मी त्यात थोडेसे शेंगदाण्याचं कूट घालत आहे. दाण्याचं कूट घालायचं आहे जेणेकरून मस्त गडद भाजी होते. दाण्याचं कूट घालत आहे मी. आणि हे सारण आता आपल्याला पूर्ण एकत्र करून घ्यायचं आहे आणि मस्त लो गॅसवरच ही भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे. जेवढं तुम्ही लो गॅसवर शिजू द्याल ना तेवढी मस्त गडद होईल आणि टेस्टही खूप मस्त येईल, भाजीला कलर येईल. पहा अशा प्रकारे आणखीन मी पाच मिनटं भाजी शिजायला ठेवणार आहे. फ्लावर आपला अशा कंडिशनमध्ये चार पाच मिनटं झाले आहेत, पाहू शकता मस्त अशी आपली भाजी शिजत आहे लो गॅसवर. अशा प्रकारे तुम्हाला आणखीन पाणी वाढवायचं असेल तर ह्या कंडिशनमध्ये ह्या ठिकाणी तुम्ही वाढवू शकता. आपण फ्लावर शिजला का पाहू पाहूया. पहा किती मस्त घरातल्या अगदी मोजक्या साहित्यात फ्लावर शिजलेला आहे. फ्लावर शिजलेला आहे आपला. तर आपण आणखीन दोन मिनटं ठेवूया. दोन मिनटं आहे त्या कंडिशनमध्ये मी भाजी ठेवली होती. शिजल्यानंतर पाहू शकता किती सुंदर दिसत आहे, किती सुंदर कलर आलेला आहे आणि किती मस्त भाजीला अर्क आलेला आहे, पाहू शकता. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. मस्त प्लेट घेतलेली आहे. आता आपण फ्लावर आपला पाहू शकता किती सुंदर झालेला आहे. फ्लावर रस्सा अप्रतिम असा झालेला आहे. अगदी तुम्ही घरातल्या अगदी मोजक्या साहित्यात ही रेसिपी करू शकता. इतकी सुंदर झालेली आहे, तोंड भरून ही रस्सा लागतो अशी ही भन्नाट रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली मैत्रिणींनो, थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया आणि पहा तुम्हाला किती सुंदर भाजी दिसत आहे. जशी दिसती तशीच टेस्टलाही आहे. पहा तेल अजिबात कमी आहे, मस्त अशी टेस्टेड आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.